जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि राज्यामध्ये वेगवेगळे दौरे आणि राज्यातील नेते मंडळीचा पक्षप्रवेश सोडणे, पक्षप्रवेश घेणे ह्या गोष्टी सगळ्या चालू असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामधून महत्त्वाची राजकीय अपडेट आपल्यासमोर घेऊन आलो आहे. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून व शेअर करा. राहुल गांधी भारत जोडो यात्रा घेऊन निघालेले आहेत. देशामध्ये जवळजवळ तीन ते चार हजार किलोमीटरचा प्रवास आतापर्यंत त्यांनी केलेला आहे. मात्र ही जी आपण गर्दी बघताय ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातील आहे. ही गर्दी बघून या ठिकाणी आपण अंदाज लावू शकता की निष्ठावंतांच्या मागे किती लोक आहेत आणि गद्दारांच्या मागे किती लोक आहेत. राज्यामध्ये येऊन सरकार कसं फोडलं याचं उदाहरण राहुल गांधी यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी महायुतीकडून अजून उमेदवारच ठरलेला नाही, तगडा उमेदवार महायुतीकडे नाही, तर त्यामुळे दुसरीकडे या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून खासदार असलेले राजन विचारे, ठाकरे यांचे निष्ठावंत, एकेकाळचे शिंदे यांचे मित्र, आनंद दिघे यांचे शिष्य, दोघांनी सोबत काम केलं. मात्र आज एक निष्ठावंत म्हणून नावारूपाला येतोय, तर एकाकडे संपूर्ण टीकेचं लक्ष होतंय गद्दार मंडळी यांच्यामध्ये. शिवसेना आता या ठिकाणी विजय होणार का हे आपण गर्दी बघून कमेंट करा. धन्यवाद.